ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ अभंग सव्वीस. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सद्गद जपे आधी. नामा प्रते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनिक पंथा जाशील झनी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा. आपल्या मनामध्ये एक निश्चय करायचा का मी भगवंताचंच नामस्मरण करील. जशी पतिव्रता स्त्री असते, तिनं आपल्या नवऱ्याला पूर्ण जीवन समर्पित केलेलं असतं, ती पती परमेश्वर मानते. त्याप्रमाणे आपण फक्त भगवंताचीच भक्ती करावी. क्लिष्ट एक तत्व जर मनामध्ये ठेवलं तर हरीशी करुणा येईल तुझी, त्या भगवंताला तुझी करुणा येईल आणि तो तुझा उद्धार करेल. एका जंगलामध्ये गाय पाणी पिण्यासाठी जाते तळ्यावर. तेवढ्यात वाघदादा पण पाणी प्यायला जातो. वाघाला असं वाटलं का मला चांगली शिकार भेटली, पण ती गाय जास्त जास्त पाण्यामध्ये जाते. मग ती गाय जाते फसून आणि तिच्या मागे तो वाघ पण फसून जातो. गाय विचारते वाघदादाला, वाघदादा तू कसा निघणार? वाघ म्हणतो तुझं जे होईल ते माझं. गाय म्हणते माझं टेन्शन घेऊ नको, माझा मालक मला शोधत येत असल आणि तो मला आता काढून घेऊन जाईल, पण तुझं काय? तेवढ्यामध्ये गाईचा मालक आला आणि गाईला काढून घेऊन गेला. तसं आपण भगवंताची जर भक्ती केली तर तो आपल्यावर करुणा करील, आपल्याला ह्या संसार सागरातून तारून नेईल आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून पण वाचवेल. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा. माऊली काय म्हणतात? माऊलीनी बाळा म्हणून बघितलं, लाडीनं सांगितलं, गोडीनं सांगितलं का बाबा घ्या हरिनाम, हरिनाम हेच तारणार आहे, जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकवणार आहे. पण आता माऊली काय म्हणतात? रे हे नाम सोपे रे. का म्हणतात रे? कंटाळे माऊली, आपण ऐकत नाही ना म्हणून. वाचेशी सद्गद जप्याधी. कसं जपायचं? सद्गदित होऊन टाहो फोडा, हाक मारा. कौरवी पांचाळी सभे माझी अनिली, वस्त्र हरण वस्त्र कैशी झाली मावली, कैशी झाली मावली, पांडुरंगे येईव पांडुरंगे. द्रौपदीला कौरवांनी सभेत आणलं होतं तेव्हा द्रौपदी सगळ्यांना सांगत होती मला वाचवा, मला वाचवा, पण कोणीही धावून आलं नाही. पाच नवरे होते, मोठे मोठे महारथी होते, तरी पण कोणीही धाव आलं नाही. मग द्रौपदीने धावा चालू केला, कृष्णाई कान्हाई लवकर ये, द्वारकेहून तू आताच्या आता इथं ये कृष्णा.
मी तुझी वाट बघते आणि तूच माझा कैवारी आहेस. गोकुळातले संकट तूच निवारलेत ना ग. अघासुराला मारलंस, बकासुराला मारलंस, गोवर्धन पर्वत करंगुळीवर धरलास, कालियाचा गर्व दूर केलास आणि तू आता माझ्यासाठी का निष्ठुर झालीस ग कृष्णाई? पांडवाचं रक्षण केलंस राखागृहामधून आणि आता तू का निष्ठुर झालीस? लवकर ये कृष्णाई. तो परमात्मा अनाथाचा नाथ, भक्ताचा कैवारी धावत आला आणि त्या द्रौपदीला वस्त्र पुरवली. द्रौपदीचं एकच उदाहरण नाही, पांडवाला राखारावळामध्ये आपल्याच माणसांनी घर बांधून दिलं होतं आणि जाळून टाकलं, तेव्हा त्यांना कोण सोबत होतं? तेव्हा पण भगवंतच धावून गेला. एकच उदाहरण नाही, भक्त प्रल्हादाला जेव्हा पर्वतावरून ढकलण्यात आलं तेव्हा त्यांनी कसा टाहो फोडला असेल ह्याचा विचार करा. मीराबाईला जेव्हा आपल्याच माणसाने वीज दिलं तेव्हा त्या मीराबाईनं कसा टाहो फोडला असेल हा विचार करा आणि कळवळून भगवंताचं नामस्मरण करा.
म्हणून माऊली म्हणतात, वाचेशी सद्गद जपे आधी, सद्गदित हो, अंतकरणातून बोल.
प्रते तत्व नाही रे अन्यथा. माऊली म्हणतात हे हरिनाम खूप सोपं आहे, सरळ आहे आणि तू याच्यातच रममाण हो. तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. कोण ऐकले असं सांगा तरी, पुरावा द्या याचा का नाम घेताना वाया गेलेला मनुष्य. वाया अनेक पंथा जाशील झनी, तू अनेक पंथाच्या भानगडीत पडू नको. मी तुला हा सोपा मार्ग दाखवलाय. जशी आई बाळाला बोट धरून चालायचं शिकवते आणि सांगते, बाळा इकडे जाऊ नको, बाळा तिकडे जाऊ नको, रोडवर जाऊ नको, गाडी येईल, त्याप्रमाणे माऊलीने आपल्याला बोट धरून हा मार्ग दाखवलाय सोपा. आणि ह्याच मार्गांचा वाया ह्या या पंथात त्या पंथात जायची गरज नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण करणे हाच सोपा मार्ग आहे. देवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. माऊली म्हणतात मौन धर, बोलूच नको कोणाशी आणि आतल्या आत तू भगवंताचं नामस्मरण कर, भगवंताला विसरू नको. शे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, तसा साधू होऊ नको. मनातल्या मनात जर जप केलास, वरतून वरतून जर वैराग्याच्या कळा दाखवल्या तर गर्व होतो आणि गर्व झाल्याच्या नंतर हे नाम व्यर्थ जाते. म्हणून तू मनातल्या मनात जप कर आणि भगवंताचं नामस्मरण कर, भगवंत उद्धारून नेईल.